आज हा स्वातंत्र्य दिन साजरा करताना या भूमीसाठी, या मातृभूमीसाठी माझंही काहीतरी योगदान असावं, त्यासाठी आपण निवडलेलं कार्यक्षेत्र जे असेल त्या कार्यक्षेत्रामध्ये जे काही काम असेल त्या कामाकडे श्रद्धा, निष्ठा, भक्ती, प्रेम एकवटून गुणवत्तापूर्ण काम जर केलं, त्या कामातून आपल्याला जे काही यश मिळेल ते स्वतःच्या भल्यासाठी, स्वतःच्या महानतेसाठी असू शकतं. स्वतः महान झालो तर आपला कुटुंब महान होणार आहे, आपला कुटुंब महान झालं तर आपला गाव महान होणार आहे, आपला गाव मोठा झाला, महान झाला तर आपला तालुका, आपला जिल्हा, आपलं राज्य महान होणार आहे. आपलं राज्य महान झालं म्हणजेच आपला भारत देश महान होणार आहे आणि आपला भारत देश महान झाला तर हे विश्व महान होणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्या देशाला स्वातंत्र्य हे सहजासहजी मिळालेले नाही. त्यासाठी अनेक क्रांतिकारक महामानव यांनी रक्ताचं पाणी आणि हाडाचे मणी करून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. हे स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी आपल्या देशाची भारतीय सेना 24 घंटे तत्पर आहे.
We are gathered here celebrate India Independence Day. India became independent on 15 August 1947. Today we are gathered here to celebrate India's Independence Day. India became independent on 15 August 1947. Indian flag is also known as Tiranga. It has three colors: green, white and saffron.
तेरे लिए दिल दिया है, जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए। हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए। हर करम अपना करेंगे ऐ वतन।